हा व्हिडिओ तुम्ही पाहिला या व्हिडिओमध्ये गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आवाड यांच्यात वाद झाल्याचं दिसून येत आहे या व्हिडिओमध्ये गोपीचंद पडळकर यांनी शिवेगाळ केल्याचं देखील समोर आलंय तर झालं असं विधान भवनाच्या दारात जितेंद्र आव्हाड आणि संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख उभे होते यावेळी गोपीचंद पडळकर त्यांच्या गाडीतून येत होते यावेळी गोपीचंद यांच्या गाडीचा दरवाजा आव्हाड आणि त्यांच्यासोबत असलेल्या लोकांना लागल्याचा दावा आव्हाडांनी केलाय यावेळी दोघांमध्ये वादावादी झाली याआधी देखील अकरा जुलैला गोपीचंद पडळकर विधानभवनेच्या गेटच्या इथे थांबले असताना आव्हाड पुढे आले त्यावेळी आव्हाडांनी मंगळसूत्र चोराच्या अशा घोषणा दिल्या होत्या आता या वादावादीच्या प्रकरणानंतर गोपचंद पडळकर यांनी यावर काय भूमिका मांडली आहे तुम्ही ऐका काय झालं त्यालाच विचारा व्यवस्थित मी आता काय म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला तुम्ही तिथे शिवीगाळ केली हे व्हिडिओमध्ये मध्ये दिसून आहे शिवीगाळ दिल्या हा नेमकं प्रकरण गोपीबाऊ असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी ठकायला आरे मला त्याला काय होते गाडीच्या अडव यायचं नाही गाडीच्या आडव आल्यावर काय होत वाढेल दोन दिवसापूर्वी देखील तुम्ही अर्बन नक्षल किंवा गाझा समर्थक म्हणून त्यांचा उल्लेख केला होता असं त्यांचं म्हणणं अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही तो नक्षलवादी आहे का त्यामुळं काय चिंता करू नका त्याला विचार काय काय झालं दोघेही सभागृहामध्ये सदस्य की एका सदस्याने एका सदस्यावरती शिवीगाळ केलेली आहे आरोप त्यामुळे कारवाई वगैरे कसली कारवाई तर का का मला काय करायचं तुम्ही शिवीगाळ केला शिवीगाळ केली असं म्हणते ना ठीक आहे तुम्ही केले बघा ना व्हिडिओ आता जितेंद्र आवड काय म्हणाले ते पण ऐकूयात मला त्या माणसाबद्दल काही बोलायचं नाही आहे दरवाजा उघडला मालाला कमी लागलं पण ज्या संतोष देशमुख यांची हत्या झाली होती त्यांचा भाऊ माझ्याबरोबर होता सर्वात जास्त इजा त्याला झाली आणि हे वाक्य तुम्हाला तर त्याला चालवा टी व्हीवर की अशीच गाडी अंगावर घालू कुणी आलं तर चांगलं आहे आम्ही पामर आहोत गरीब आहोत आम्ही आम्ही सत्तेत नाव आहे सत्तेतला माल दिसतोय आम्हाला आम्ही रस्त्यावरून येत असताना आम्हाला शिवी द्यायची आम्ही चालत असताना आम्हाला शिव्या द्यायचा चालेल बाबा तुम्ही सत्तेत आहात खाऊ आम्ही शिव्या आता शिव्या देणं हे जर विधी विधानमंडळ परिसरामध्ये मान्य असेल का तर अध्यक्षांनी त्याला आता पार्लिमेंटरी लँग्वेज म्हणून मान्यता देऊन टाका मी काही कोणाविरुद्ध तक्रार विक्रार करत नाही मी ऐकले धंदेच करत नाही परवा सुद्धा मी जे ओरडलो मंगळ सूत्र चोर मागचं कारण काय होतं तर मला मी कधीही आजपर्यंत तुम्ही सगळेजण इथे आहात वैयक्तिक टीका टिप्पणी मी कधीही करत नाही मी येत असताना मला कोणी अर्बन नक्सल मुसलमानांचा एक्स असं कोणी बोलत असेल तर ते मी सहन केलं नाही त्यामुळे मी उफाळून मंगळसूत्र चोर ओरडलो आणि मी ओरडलो तर तुम्हाला एवढा का राग आला कोण आहे मंगळसूत्र चोर महाराष्ट्रात कशाला तुम्ही अंगावर ओढवून घेत आहे तुमचं आयडेंटिफिकेशन आहे का मंगळसूत्र चोर तर तसं सांगा मी कुठं नाव तर घेतलेलं नाही आहे आणि गाड्या अंगावर घाल मग मारून टाका आम्हाला गाड्या अंगावर घालू नका पिस्तूल आणा विधानसभेच्या बाहेर येतो गोळ्या घाला आम्हाला काय आम्ही त्याच्यासाठी तयारच बसलेलो मरणाला कोणी ना घाबरत नाही आम्ही आणि पाच पंचवीस पोरं घेऊन फिरण्याची माझी सवय पण नाही मी एकट्याच असतो बाजारात दरम्यान आता हा वाद पुढे वाढतो की संपतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे